तर नमस्कार मित्रांनो, आता आपण कल्याणमधून निघत आहोत भिवंडीसाठी. तर अ, कल्याणच्या पुढे आंबिवली म्हणून गाव आहे, तिथून आता आपण निघ चाललो आहे भिवंडीला. तर आपली अजून एक गाडी आली शोरूमला, त्या गाडीसाठी जायचं आहे आपल्याला. तर त्या गाडीचे सर्व्हिसिंग वगैरे काय करायचे आहे त्याच्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो, आंबिवलीमधून मधून ते इकडं कल्याण साईडला जायला रोड कसा आहे ते. तर अ, अशाप्रमाणे तर अ, बघू शकता मित्रांनो, निघालोय आपण आता. जेवढं म्हणतात रस्ता लय भारी आहे, काय भारी वगैरे नाहीये, सगळे रस्त्याला खड्डे वगैरे पडलेले आहेत. तर बघू शकता कशा प्रकारे. काय नाही वगैरे महानगरपालिका वगैरे आहे असं म्हणतात, पण काय खड्डे बुजवायचं काम वगैरे काय करत नाहीये महानगरपालिका. तर बघा कशा प्रकारे खड्डे वगैरे पडलेले आहेत, पूर्ण खड्डे आहेत तिथे ह्या रोडला. तर अ, ह्या ह्या साईडला पूर्ण उल्हासनगर, उल्हास नदी ह्या साईडला. तर रोड रोड बघा, पूर्ण रोड खराब आहे. तर अ, भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण निघालो शोरूमला, तिथं जाऊन बघूयात काय काय होते काय नाही. तर भेटू चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय महाराष्ट्र. तर अ, बघू शकता मित्रांनो, काल सगळे रॉंग साईड मारून येत होते, तर आज आपण रॉंग साईड मारून जात आहोत, कारण आज आपल्याला शोरूमला जायचंच आहे, कारण शोरूम आहे राईट साईडला. त्याच्यामुळं आपल्याला हा जरी हायवे पकडून गेलो असतो तर आपल्याला कट कुठं दिलेला नाहीये, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं आपण रॉंग साईड मारून चाललोय. तर आता तिथं ज्ञानेश्वर यादव उर्फ सावकार हे आता वाट बघत बसले आहेत आपली. आणि इथं आपलं देवा ग्रुपचं ऑफिस आहे, जनसंपर्क कार्यालय, बघू शकता इथे. तर चला आता मित्रांनो, एक अं, पाच मिनिटात आपण तिथं पोहोचणार आहोत. तर जाऊयात आपण आपण जाऊन तिथं बघूयात सावकार काय काय म्हणतात काय नाही ते. आणि दुसरी गोष्ट, ऋषी शेठ पण तिथं आलेले आहेत, तर जाऊयात आता ऋषी शेठ पण काय बोलतात ते बघूयात. तर चला मित्रांनो, भेटूया शोरूम मध्ये.